Start your own reseller business with Kittys Micro Solutions without money investment, only marketing skills investment.
चला तर किटीज मायक्रो सॉल्युशन्सच्या रिसेलर प्रोग्रॅमबद्दल जाणून घेऊया. ही एक खूपच वेगळी बिझनेस संधी आहे. कुठलाही बिझनेस सुरू करायचा म्हणजे मोठी गुंतवणूक आलीच, पण गुंतवणुकीशिवाय एखादा मार्ग आहे का? हो, आहे. किटीज मायक्रो सोल्युशन्सचा चॅनल पार्टनरशिप प्रोग्राम, जिथे गुंतवणूक आहे शून्य. यात यशस्वी होणं सोपं आहे, कारण ना टेक्निकल नॉलेजची गरज आहे ना सुरुवातीच्या खर्चाची. यांचं पार्टनरशिप मॉडेल एकदम साधं आणि सरळ आहे. प्रत्येकाचं काम अगदी ठरलेलं. म्हणजे पार्टनर म्हणून फक्त ग्राहक शोधायचे, बाकी सगळं टेक्निकल काम किटीज मायक्रो सोल्युशन्स बघते. मग प्रश्न येतो की हा प्रोग्राम नक्की कोणासाठी आहे? तर ही संधी बऱ्याच जणांसाठी आहे. ज्यांच्याकडे चांगलं बिझनेस नेटवर्क किंवा मार्केटिंग स्किल्स आहेत, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. रिसेलर्सना विकण्यासाठी मिळतात असे सॉफ्टवेअर सोल्युशन्स, ज्यांना बाजारात खूप मागणी आहे. या सोल्युशन्समुळे व्यवसायांचं काम सोपं होतं, बिलिंग आणि टॅक्सचं टेन्शन कमी होतं. आणि हे सॉफ्टवेअर फक्त एका देशापुरतं नाही, ते वेगवेगळ्या देशांच्या टॅक्स सिस्टमनुसार बनवलं आहे. याचा अर्थ पार्टनर्स या 8 देशांमधल्या ग्राहकांपर्यंत पोहोचू शकतात. किती मोठी संधी आहे! उदाहरणार्थ भारतात जीएसटी तर चीनमध्ये व्हीएटी. सॉफ्टवेअर प्रत्येक देशाच्या नियमांनुसार काम करतं. आणि हो, रिसेलर बनायची प्रोसेस ती तर एकदम सोपी आणि सरळ आहे. फक्त या काही सोप्या स्टेप्स फॉलो करा आणि एक फायदेशीर पार्टनरशिप सुरू करा. काही प्रश्न असतील तर पार्टनरशिप टीमशी फोन किंवा ईमेलवर थेट बोलता येतं. तर मग आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नियमित उत्पन्न मिळवण्याची ही चला तर किटीज मायक्रो सॉल्युशन्सच्या रिसेलर प्रोग्रॅमबद्दल जाण.
Don't stop here. Watch the complete video on our Kittys Micro Solutions YouTube channel. Link in description.
Thank you for watching this video. Please like, share, follow, and subscribe.